नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या एका नवा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओच्या मार्फत मित्रांनो तुम्हाला मी बकासुरचा पैरा सांगणार आहे. नक्की कोणासोबत असणार, याच तीन नंदीसोबत बकासुरचा पैरा हा शंभर टक्के फिक्स असणार आहे. तर चला बघूया नक्की कोण आहे ते तीन नंदी. तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. वार मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रमदारा फाटी वडकी इथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त वडकीकरांचं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो आता आतुरता फक्त हिंदकेसरी मैदानाची. आता पुसेगावचा हिंदकेसरी मैदानसुद्धा सत्तावीसला संपन्न होणार आहे आणि सतरा तारखेला वडकीकरांचं हिंदकेसरी मैदान. तर मित्रांनो वडकीकरांच्या हिंदकेसरी मैदानासाठी प्रथम क्रमांकाला एक लाख एकावन्न आणि असेच इतर बक्षीस इथे ठेवले गेले आहेत. मित्रांनो या मैदानाची प्रवेश फी पंधराशे रुपये असणार आहे. तसेच मित्रांनो क्वार्टर फायनलसाठी खास बक्षीस व चषकसुद्धा असणार आहेत. तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, हिंदकेसरी मैदान जेव्हा असला की एक महिना अगोदरच पैरा फिक्स करून ठेवतात, नंतरला प्रॉब्लेम यायला नको मधील, त्यामुळे लवकरच पैरा फिक्स करून ठेवतात. स तसा बकासुरचा पैरा तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तर चला मित्रांनो तुम्हाला मी बकासुरचा पैरा सांगतो. तर मित्रांनो ते तीन नंदीपैकी एक बकासुरचा पैरा असू शकतो. प्रथम मित्रांनो बकासुरचा पैरा हा शेवाळ्यांच्या बावऱ्यासोबत असू शकतो, कारण मित्रांनो मागील मैदानात याच मैदानात एक नंबरची मानकरी ठरलेली जोडी म्हणजे बकासूर आणि बावऱ्या. तर मित्रांनो बकासूर आणि शेवाळ्याबांचा बावऱ्यासुद्धा दिसू शकतो. नाहीतर मित्रांनो दादा सरकार यांचा पक्षा किंवा गोटचा सर्जा या तीन नंदीपैकी बकासुरचा पैरा हा शंभर टक्के फिक्स असणार आहे. तर मित्रांनो बकासुरचे अपडेट आवडले असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.